तर शिक्षकांच्या भेटीसाठी सुप्रिया सुळे या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि देश पुढे न्यायचा असेल तर शिक्षकांना न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. पुढच्या बातमीकडे वळूयात. Nagpur मध्ये गोंड गोवारी समाजाकडून मोर्चा काढण्यात आलेला आहे. अनुसूचित जमातीचा सर्व लाभ आणि सुविधा मिळाव्यात यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. न्यायमूर्ती KL Wadhawane समितीला 6 महिने मुदत न देता त्वरित न्याय देण्यात यावा अशी मागणी गोंड गोवारी समाजाकडून करण्यात आली आहे. संजय तिवारी माझे सहकारी आपल्यासोबत या ठिकाणचे अपडेट्स आपल्याला देत आहेत. संजय, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का? काही तांत्रिक कारणामुळे संजय यांच्याशी आपला संपर्क होत नाहीये. तर Nagpur मधली बातमी आपण पाहतो. Nagpur मध्ये गोंड गोवारी समाजाकडून मोर्चा काढण्यात आलाय. अनुसूचित जमातीचा सर्व लाभ आणि सुविधा मिळाव्यात यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. न्यायमूर्ती KL Wadhawane समितीला 6 महिने मुदतवाढ न देता त्वरित न्याय देण्यात यावा अशी मागणी या समाजाकडून केली जाते.